मित्रांनो, आता सध्या एक नामांकित अशी खरेदी झाली, ते आपण घ्यायला आलोय आणि अतिशय झाल खोंड.
गाईचं जरा शूटिंग
कुठे गई? हा, नामांकित आहे, अप्रतिम सुंदर सुरेख गाय.
गाई अडे आले अप्रतिम असे गाई. मारणार नाही, नाही मारणार,
नाही मारणार.
मारत नाही.
गाय आपली घरचीच का? चला घ्या.
बोलत असलं तर जरा गाई चांगली आहे.
हाय. मित्रांनो, आता सध्या आपण आबेपुरी या ठिकाणी आलो हा खोंड घ्यायला आणि ती गाय गाय आता आपली किती दुपट्याची?
हो हो हो, अहो ती बुजणार आहे, बाकी काय नाही. गाई लय चांगली आहे. ही तिसरी दुपटीची. हो हो हो, घरची आहे माझी.
तिसऱ्या दुपट्याची. कुठनं आणलेली का घरचीच आहे? होय. पहिली तिची आई?
तिची आई दिली ती बावधन मध्येच त्या सदाशिव पिसाळाला.
बर. तिची ही कालवड आहे?
हा, तिची कालवड आहे ती, ही घरची गाई.
तिची कालवड आहे. होय. बरं, आतापर्यंत किती दुपटी झाली आणि किती खोंड झाली?
तीन. हीच ही एक खोंड, एकच खोंड आहे.
बैल कालवडी झाली.
पहिली एक कालवड झाली, आता गाभण आहे 6 महिने.
बर. बैल कुठला भरलाय काय?
हा, नाही अजून ते काय बैल पोरग्याचं काय मला माहित नाही बाबा.
बैल कुठला भरलाय? होय. बर, आता डोंगराकडे असते ही सर्व्हिस आहे.
हा हो, चराई काहीच,
बर बर बर, चालतंय.
बाकी काय नाही.
बरं, आता किती महिन्याचं आहे वासरू?
6 महिन्याचे.
बर बर. ते कोंडी राजाची पायदास आहे, तोंडावर तर तसंच दिसतंय.
हा
चला घ्या.
काय बोलणार तुम्ही?
झाल अतिशय झाल आणि करंट आणि
हो, अवघड येत नाही.
बुजीर आहे.
नको नको, बी
नको बुजवाय नको. जरा खायवाळका असल्यामुळे जराशी खराब आहे, पण अतिशय जातीच हातपायाला आणि एक नंबर असा हा खोंड आज आपण घ्यायला आलोय. आपल्याला भाडं आलंय त्यासाठी आलोय आपण. आणि ही गया अतिशय जातीच्या गया. अरे हो, मारू नको रे. जातीची गया आहे आणि ह्या घरच्या त्यांच्या कालवडी आहेत, रेडे आहेत. आणि बोलण्याच्या नादात रेड्याच्या गया झाल्या कालवडी.
काय
हो का, अंकित आमचे मित्र बघा कसा खोंड करतोय बघा.
नाही नाही, काय नाही करणार. गोंधळासाठी ते काय
हा, गोंधळासाठीच करतोय.
तुम्ही बाहेर जावा आज, म्हणजे मग काढा तुम्हाला काय शूटिंग काढायचं बरं का, बाहेर जावा जरा.
हो हो,
नाही ते मला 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 सोडवलं नाही ती भीती नाही दुसरी.
तुडवल तुम्हाला बाबा, त्यापेक्षा आपलं या बाहेर या, चला.
अरे हो, अरे हो, कसा करायला लागलंय पहा, बघा बघू अंकितला कसं करतोय. अरे हो, पेला करतोय का काय तुला? तोडल दाव वर का, दाव तुटलं तर होईल लफडा. मार काय झाले कोण त्याला कासरे वगैरे लावून नेऊया आता. कसा आहे?
<laughs>
<laughs> अरे
ओ भैया, आणखी भैया गोळ पावली क्या?
हा हा मग अरे का वासरू बघ कसं आहे क्वालिटीच, वासरू बघ.
मारतोय चांगलं का?
मग
आमच्या आयुष्याला आणायचं नाही.
अरे बाबा, आम्ही कसं आलोय गडबडी, तुला काय सांगू.
गोंजर वाच, गोंजर त्याला गोंजर.
वाडे वाडे कशाचं गोंधळ आवाज.
जा की जवळ.
कसा आहे
लावू नको दुर्ग्या, ओवून घेऊन लांब गाठी दे, ओवून घेऊन लांब गाठी दे.
बोल नका काय. कसा आहे करंट. हो तिथं मज बांधा म्हणाव तिथ्या झाडाला. अहो गाडीत बसावी, उड्या घालेल गाडीत. ती दाव तुटलं तर मारल वासरू सर्व्याला, मलाही पळायचं नाही.
पाय बघ, पाय तुझा पाय.
अरे डायरेक्ट हात घालायचा असतो, असं धरल्यावर वाट लागेल. टाक हात डायरेक्ट.
कोंबडी पकडणे.
भैया तुम्ही पकडताय का?
अरे आम्ही सर्व धरू त्याला, बसून नेऊ, त्याचा नाही विषय. पण कसं आहे, हा जाणकार पोरांना हा खेळ करता आला पाहिजे. अरे बावधनकरांना नाही असली बैल धरायची तर कोण धरायची? टाक हात डायरेक्ट.
भैया तुम्ही
सोन्याचा आणाय पाहिजे होता आमचा, भरून नेला असा दाबून द्याला.
ना
लय बेकार बाबा ते.
होय, पाय बांधून येता का?
ना
त्या दिवशी टाका ह्याची गाय.
धर आता.
कोणाचे?
अरे घे वाहून तिकडे.
अरे भैया थांब ना, गई तिकडे इकडे.
करू द्या घालू ती, काय नाही होत.
दुर्ग्या तिकडे गई बी नाचा लागली रे.
एकदा फक्त ते हातात गावली रे.
वाहून घे नाही त्या कासराची, वाहून घे नुसता मुरकीतनं.
धर धर.
मुरकीत नको वाहून घे, जा की दे.
नको नको, थांब थांब, कोण नका येऊ. दर्या करतोय दर्या.
आईचं मग आता पाय बांधण्यात त्याच्यात मग त्याला मग.
गावला होता, गावला होता.
यू ते रियाडा तिकडून सपरून लावत हाणतोय बेकार
अरे उगाच इकडे बिट्टे आले तरी काय करत नाही तो गुरांना.
अरे सुटलं बिटलं ना.
ते काय आम्हाला परवा दिवशी त्यानं जेव्हा घालावं असते हे नवगी तालुका बडतो करून.
त्याला एक
थांबा, धरा, धरा, हे विषय नको, विषय नको.
चेष्टा नाही, धरा चला.
धरा, आता लय वेळ झालाय.
लय वेळ झालाय.
ते द्यायचंय पटाक दिशी ना. अरे हात घाल.
हिचा मार दे, चल. धरा.
आणि ये इकडे.
चला.
दुसरा कासरा घे, चल. एकानं लक्ष भटकावलं, एकानं होऊन घ्यायचं.
घाल चल.
थांब थांब, तुझा लांब थांब, ती गाय सुटली तर सगळ्याला मार.
तुझा लांब थांब बाबा.
चला घे, गिरजा.
हो.
ते रीड घे, घे, हात ठेवू दे.
थांबा, ती बाहेर असू द्या. आत गाडीत उड्या घालल नुसतं. ह्याला कासर लावू द्या पहिले, ह्याला कासर लावून द्या, कासर लावून द्या. ही प्रेम असतं. बाबांना कसं धरलं बघा.
हा, तिकडे बी आणि एक लावून द्या.
हा.
थांबा, मी लावू का?
ए पोरा, गळ्याला बी टाकला पाहिजे एक तिडा.
तू थांब जरा.
थांब, बाबांना मारल, तू काय करू नकोस.
बाबांना मारले. कसं बांधायचं?
गाठ थांब.
खाली खाली गाठी, खाली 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 पक्के गाठी द्या.
ही गाठी का नका, ही गाठी.
हा. ऐक, आणि गळ्याला बी तिडा घ्यायला लाव.
कासरा दे दुसरं.
दुसरा दे पटाक दिशीन. हो हो, बाबांना मारल.
थांबा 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 बाबा बाबा.
तुम्ही लय जण आलाय.
हा, त्यामुळं जरा होऊ द्या, जरा हे शांत होऊ द्या.
अजून
आरती लावून देतील, तुम्ही बाजूला सारखा. बाबा लावून देतील, तुम्ही नका काय करू.
आणि
गाठ मारून दे त्यांना. ए, कालवा करू नका.
व्हिडिओ काढू दे बाह्यांना गं.
ए, बोल नका काय, शांत.
नुसतं आहे ना ते मुरकीतनं ओढ घ्या आणि ह्या मुरकीतनं असं ओढ.
मोरकी तोडल, शिंगातनं निघाली ना अवघड होईल. बाबा देत्याला लावून, तुम्ही नका काय करू. हा, तू नको काय करू, सोड दिलं. बाबांना नाही काय करत. हो हो, बाबांना काही करणार नाही. हा.
11 म्हणते.
अतिशय झाल, पण मालकाला काय करत नाही. नवीन माणसं बघितल्यामुळे ती बिघडते जरा. आणि अतिशय हे नाही तुटणार, फक्त शिंगात निघाली तर आपला कार्यक्रम होईल.
तुटणार बाबाजी.
नाही, गळ्यात आहे ना.
गळ्यात हे, गळ्यात हे. घ्या, चला. कासरा सोडा तो बाबा हळूच आणि तुम्ही बाजूला व्हा. चला, सावध बाहेर आलं की सर्वांना सावध.
सोडा बाबा.
देवा.
अरे पडेल दुर्गेश, लांब धरल्यावर जवळ धर एखादा.
मला वाटतं, ऐका की अजून एक पुढं कासरा लाव, तिसरा तिसरा कासरा लावा. ऐका माझं, ती पडू दे, बोंबलू दे, माझ्याकडे काय देऊ नकोस, टाक तिकडं. कोयता बाबा बाजूला हो, बाबा बाजूला.
नाही काय करत.
इकडे घ्या, इकडे घ्या.
काय नागपूर व्हायची, थांब.
दोघांनी.
दोघांनी मोहर धरायची.
चला तसं चला, तसं चला तुम्ही.
कुठं जातंय या? रस्ता पळून जाईल.
तसं चला, चला पुढे तुम्ही.
रस्त्यावर दुर्ग्या वासरू पडेल ए,
घ्या. हा धर आता मुरकीला धर, धर मुरकीला आणि ती सरळ करून घ्या. धर महाद्या.
सोड, डावं फिरवून, डावी फिरवून. ही दावं इकडे तिकडून घे, ही दावं आत टाक ह्याच्यात टाक. ह्याच्यात टाक की दावं येड हा, ही घे, ही धर इकडे दावं.
हा, सोड. सोड दुर्गाई.
ही दावं सोड.
ओम्या वड.
तिथे सोड, सोड. घे मोर, ए दुर्ग्या, मोहरे धरा. मोहर धर दोघांनी. दोघांनी धर मोहर. दाबू दोघांनी मोहर.
धर मोर ओम्या, सोडू नको त्याच्या आईचं.
मोहर धर दोघांनी. उडी टाकून द्यायचं, सोडायचं किती बी नाही. चल.
शिवे देऊ नका.
उडी टाकून द्यायचं नाही. तुम्ही मोकळ्या मोकळ्या
घरी गेल्यावर उडी उडी टाकते.
हा
उडीच टाकून द्यायचं नाही. तर दाबून. चल. उडीच टाकून द्यायचं नाही.
नाहीतरी दाबतंय तीन जण एवढी मोठी ती.
नको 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 नको, हात घालू ये. वासरू
नाकात नको ए, नको नाकात. हा
बैलाची गोष्टी इकडे येऊन टाकली. ए, घे ते गुलाल.
गुलाल टाकाय दादा.
गुलाल टाकून नुसता ना मोड.
गावात गेला टाकू, गावात गेला थांब.
नुसता ना मोड.
टाका, चला टाका
टाका काय नवीन आहे का काय? टाक बाबा.
टाका थोडासा. हा हा बाद झालं, शांत होईल म्हणजे.
नको वाढवू.
हा हा बाद झालं. हो हो
टाक आणि सोड.
बस झालं, सोड. नको लय नको नको वाढवू वाटतं.
वड. नीट दाबून आहो मी.
हा चला. हा
लावून दे, थांबा. लाव तू.
काय एवढ्या जणांनी धरले, कुठं जातंय की?
लाव तू. चांगला लाव पट्ट वड.
बस बस बस.
कळलं पाहिजे गुरु फॅन्स क्लब.
हा
आमची बी नाव टाकू कोपऱ्याला गुरु फॅन क्लब बावधन म्हणून.
लगा 6 महिन्याच वासरू तुम्हाला वळून ना ऐका ना, एवढी मोठी झालाय.
होय.
हा
आल्या का, आल्या का, आल्या का, आल्या का, आल्या का. तुमच्या हातात दे एक कासरा पण इकडे मी व्हिडिओ काढतो.
अरे आमचा सोन्या असता तर धरला असत. हा
आमचं सोन्या मग घरी का म्हणून ठेवला हो?
हा चला जाऊ द्या.
अरे मागं नको हिंडू, मागं नको हिंडू, अगोदर तू थोडी राहू दे पिशवी.
हा हा सोड, राहू दे गुलाब. चला घ्या.
इधर.
हा हा, आपलं घ्या का, काम घ्या, काम घ्या, चला.
चला.
हा
ए, दुर्गे, चल, असंच आहे.
आता रे
जाऊ द्या. हा
रीडू घेते भरून कोणतरी.
थांब माझ्या थांब. रेडाक मध्ये भरायला लागेल आधी.
रेडूक भरायचंय पहिले.
येडा किंग,
घे, चल पुढं.
दर्जा नको काय नको, येडा पिरई येऊ.
येडा किंग लक्षात मला मला मोकळं
नीट धरा.
ए, मुरकी टाक.
झालं. येडा किंग लक्षात.
अरे घ्या,
थांब थांब जरा.
जाऊ द्या.
तो लावणार एवढं 100% दोन तीन तरी मार.
नाही तोडू. नीट अरे नीट धरा, गाडी काच पडेल मागा. अरे तुमच्या आईला. अरे नीट धर तिथं मुलगीला तर.
अबे थांब थांब.
सोडू नका, सोडू नका. म्हणलं लग्न येडा पिरई येऊ मला मारणार म्हणून.
बेकारायला हे. बघा मित्रांनो कुठं चालला येऊ.
दुर्ग्या, दुर्ग्या, ए.
ओम्या पासा इकडे. हो.
गेलो वर. डावी घे काढून.
लागला त्याला नीट धरा तुम्ही, तोंडाला धरून चौकात घ्या.
आव दे, आत जा, आत घे धरून.
एवढा एवढा जाणार
ऑपरेशन पाय तुडवलं माझा.
तुडवल नाही, मला चांगला वाढला होता त्यानं आता.
हा, सोड जवळ सोड.
माझ्या धरतो.
ए माझ्या नेट लावून धर बर का.
घे पुढे घे, पुढे घे व्यवस्थित. ए, लागल त्याला.
लागल लागल, जवळ धर रे मित्रा.
सोड दिला, हा, येऊ दे.
हो, बस पुढे जाईल, पुढे जाईल. हो बस, थांब, बांधा.
गप बाळा, बाळा, गप.
धर धर.
बाळा, गप.
बाळीला राव झाप दिशेनं वरती.
इथं बांधतो पाहिजे बस. हे रेडा रेडा घे.
ए, जम, जम, जम. थंड घ्या. थंड घ्या, थंड घ्या, थंड घ्या, थंड घ्या.
थांबा आधी बांधा.
धरतो माझ्या पुढे नाही तोंडावर, नाही तर गाडीचं काच तर पुढे येईल.
त्या पायात
ए यो कासरा मागच ठेव.
ते ह्यो का तांगडीतलं काढून घे.
यो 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 कासरा मागच.
थांबा, थांब घेतो बाई.
रेडीचं काय करायचं?
लात मार, थांब, कासरा दिला.
आमची रेडी बी न्यायची तर कुठे गेली बघू दे.
माझ्या तो कासरा वड. तो यो.
गावली का?
दम 2 मिनिटं मला कासर बी
लात मारायची त्या तांगडीतलं घे काढून. माझ्या अरे लय गो, तू नकोस.
आवच्या लात मारा.
पडलं बिडलं लागलं तर त्याला काय करणार?
माझ्या वड, माझ्या कासरा देऊ.
ह्यो कासरा काढून दे पलीकडून. हा धर
गाड
कासरा काढून
तिथं.
कासरा देऊ.
नाही कुठं जात आता.
दे इकडे.
गप बाळा, बाळा, गप.
वड तू इकडं माग, वड माग.
सर माग सर.
हा बस, वड वशिटावनं काढून घे पोरा कासरा. हा बस, हा बस, हो हो हो, बस बस.
गप गप गप.
सोडा.
हो हो हो.
एवढं एवढं खोंडे पण टमटम आला होत्या.
अरे इथं बाबा पुढे पुढे गेलं तर
ऐ, ह्यो आतला कसा माग उडी मारा आणि ह्यो बाहेरचा कसा इकडे उडी मार.
हा पडल्यावर काय करशील? फास लागला उड्या बिड्या घातल्यावर
बाया बांधत्या, थांब जरा तू. बाया थांब.
मग काय धरून थांबता का
उलट पडलं समजा तर सोडणार कधी?
हो तेवढे.
म्हणून थांब जरा, शी मिनिट आवळून नको लय आवळून.
इथं हेच की.
थांबा, बायांच्या हिशोबाने होऊन द्या. थांबा जरा, तुम्ही जाणकार माणसांना बोलू द्या.
काय झालं?
आधी सोडलं कशाला येडे?
एकच गाड देऊ दी, फाट सरशी तुटलं पाहिजे तर.
आणखीन असं शूटिंग काढतोय, पळून गेला तिकडे.
वेळ झाला, हे नको करू.
आणखी तू कुठं गायब झाला?
मला ती बॉल असता. हे भया, अरे मुरकी निघते शेंगातनं.
पुढचं बाय वर केलं की मी आपला आतलं वर करलो आणि काय झालं?
अहो मुरकी निघते या.
वर आले का हाणायला म्हणलं तरी वर आपण हाणायला.
दुर्ग्या झाला, मुरकी निघल्या.
तू स्वतः अवधूत डोरले कर. गाड फाटली तरी चालेल, शंभू धरती नेऊ काय तरी धरायला.
मोकळा झालाय का? धरायचं काय नाही, वासरू घ्यायला गाड्या.
अरे, टाकाय पाहिजे रे.
एवढं
दर ही काठी दर वर म्हणजे काय होईल? अंकित वर अंकित काठी घे म्हणजे पुढं आलं तरी हान.
तीन कासर लावले, एवढं बाकी पाच तास पुढचे व्हिडिओ व्हिडिओ आहेत.
अरे आलं आलं वळलं आता.
परवा म्हणलं व्हिडिओ
दात पाडशील त्याचं तू हाण.
हो हो.
काय करता एकच नाही आता ना.
गप रे.
नाही ती बी नाही. एकटं उलट जाणार नाही अगं.
वडून धर, वडून धर.
ए यार, तू येडं वाढते काठी कोण थांबला मोर.
मग काय ते पुढं वर चढतंय.
बैल लय जाणार यार.
ए नको हाणू, वडून घे.
हाणत नाही.
माझ्या तुझा जवळ तुला काय करत नाही.
तुला वासना माझ्या काय करा ना तुझ्या. आरोग वळलं ती हे कर सोडाय गावल का पडलं तर तसं नकोय.
वासरू कासरा सोडत
फिरवून घे तिकडून, पलीकडून टाक.
जा ते कासरा फिरव माझ्या माझ्या कासरा फिरव. त्याला हाण नको अजिबात.
हा घे वडून.
ए, आणखी
ह्यांचं झालं की मला सांगा, मग मी करतो.
वड वड, दात पाडायचं तिथं तिच्या आईला.
ए, तोंड तोंड येईल का तुला ते?
नाही घेतय ती, नको. वर जाते, तोबाड घेतले. वर गेले की डायरेक्ट वर उड्या घालते. हा बस.
इकडे इकडे, ह्यात ओढून घेऊन उभा राहा, ह्यात ओढून घेऊन उभा राहा. हा, खालनं खालनं ओढून घे, खालनं हा.
नको काय वाहून घेऊस, हातातच धर. गेलं पुढं म्हणजे काय करतो?
Hello hello.
हे जा वर, माग लात आणते, थोबाड फुटल माझ्या.
हो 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 बाळा.
पुढं जा माझ्याचा. दुर्गेश लात मारते.
रियाडा का नाही का गावत?
ओम्या गाडीत आहे.
सुशील भैया, सुशील भैया,
बावीन बिवीन तोडली पाक.
काय?
करा चालू, चला.
हा चला.
गप ए.
हो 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 हो, दात पडेल, धर त्याला खाली दाबून दे.
ए, एकच न्या जावा.
दगड काढ. आवाज थांब धरून.
रेडकाला.
असं थांब, सोडायचं नाही, डावं धरायचं. तसं थांब, नाही काय करत धर, एकदा वळी.
हो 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 हो, दात पडेल, धर त्याला खाली दाबून दे.
गप ए.
ए, एकच न्या जावा.
दगड काढ. आवाज थांब धरून.
रेडकाला.
असं थांब, सोडायचं नाही, डावं धरायचं. तसं थांब, नाही काय करत धर, एकदा वळी.
झोपलंय, एवढ्या उड्या घातले त्यानं की मापच नाही अशा. आणि आम्ही बी भेलो, ही टपाव आलो होतो वाईस कमी. आता झोपले वासरू उड्या घालून बघा, पार पाडून आणलं या. लय बेकार भिकारी करंट, लय वासरं नेली, पण असा कुठे करंट पाहिला नाही बाबा. बेकार. लय जहाल. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बावधन खिलार पेजला फॉलो सबस्क्रायबर करा आणि असं सहकार्य ठेवा मित्रांनो. आपला ग्रुप लय चांगला चाललाय आणि लय चालला पाहिजे पुढं. आता आपलं काहीतरी 90 89 झाल्यात मला वाटतंय आता सबस्क्रायबर, आणि अजून बी होत्याला अशी अपेक्षा आहे. ह्या जत्रेला आपण बावधन यात्रेला 1 लाख कंप्लीट करू ही अपेक्षा आहे माझी. तर सर्वांना सहकार्य करा आणि असंच प्रेम कायम बावधन खिलारला प्रेम दिलं तसंच कायम प्रेम देत राहा. धन्यवाद. पद्धतीनं आता आपण आलोय वासरू घेऊन.
हे इधर येऊ कासरा, यो यो कासरा पुढं पळायचं.
पुढं पळाय काय नाही.
आता अनुभवी माणसं आलेत बघा.
ये तो हातातच तुझ्या कासरा लागतो. ये ये, मी बरोबर घेतला, ये.
अरे धरा, अरे पळून जाईल, धर. अरे धरा, अरे पळून जाईल, धर धर, पळून जाईल. ए धरा तिथं पहिल्यांदा धरा ती, पहिलं धरा मुरकीला. हा काय जर हा हा बस गोंजरा जरा, गोंजरा जरा.
अरे चौकानी चौक दम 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 तो सांग तुम्ही असं कर दम दम 2 मिनिटं दम दम.
ए ही काढ.
ए त्याला जरा दम घेऊ द्या जरा,
ए मुर्गी सोड.
पाय सुजले सर्व त्याचं धडका घेऊन.
हा दम ही दाव सोड.
थांब, शांत हो.
काना मागे
जरा दोन बाजूला ही दे.
माझं पाय लागला रायगड.
ए, ही तर दाव तू ही तर दाव हो.
अरे नाही कुठं जाते, थांब थांब सोड हे.
सोड ना आहे ती कुठे जात ना दाव दे. गप रे गप.
हे नीट जरा गोंजरा जरा त्याला, गोंजरा गोंजरा. त्याच्यात तो जीप तुटल आकाश, जरा हात घाल त्याचा, जीप आत घाल. हो बस
दात का बघ समजशील खाय खाय खाय.
सावकाश.
गप परत तुला काय झालं शिंगा हलायला लागले रे.
त्यानं धडाक रागात निघाले शिंगात.
त्याला
नाही मोडलं नाही, पण तिथं खाली कांद्यात दुखलं.
मूर्ती खाली घे कानात.
असू दे, चला घ्या हळू घ्या आता सर्व धारा दाबून.
दोघांना राशी बाहेर तिकडं दम चल येऊ दे हळूहळू.
हा जाऊ दे.
उडी कुणी टाकू द्यायचं चल.
अरे त्याच्या अंगावर कुठं कातड राहिलं नाही, एवढं धडका घेतले त्यानं, केस राहिली नाही. जाऊ द्या, ती आता नवीन माणसात जाणार, माणसाळच नाही, त्याला काय करणार. माणसापशी गुरांपशी बांधा चांगलं.
खाली घे, खाली खाली घे दादे, खाली घे. खाली घे तिकडे. रेडू ए, हे मारायला मागणं. खाली घे तिकडे रेडका बशी घे. घे खाली गुरांच्यातनच घे, इकडे नको. गुरांच्यातनच घे.
मैदानात बांधावायचं अडचण आहे तिकडे लय.
अरे असं तिथं तिची चांगली नाही ठुकली ना एका दाव्यावर त्याला राहायची सवय.
ती म्हस घ्या म्हस घ्या आता त्या म्हशीत जागी मान ह्याला.
गुरं घेणार आहे ना आता?
धरताय का सोडू का?
हा सोड सोड.
जाऊ दे. सोड जागा नाही काय करत येऊ दे.
गाजल धर जरा गाजल धर म्हस घ्या.
अरे मारल का जे नाही.
सोड नका पुढं नाही वापरू नका सोड.
बाय आव दे का ते दिसते का बघ वर चल धरून. धर धर धर.
आव दे धर आव दे धर इथे धर इथे धर.
अरे धर. हो हो हो.
रे पुढं गाजा धर.
धर.
हरके.
हो हो हो, गप.
गप्प रे, गप्प. हा, येऊ दे येऊ दे
घे तिकडं.
घ्या.
चल रे.
येऊ दे. ह्यो माझा चित नाही मारतो आहे घालतो इकडे ये मोर.
हो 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 हो, जाऊ दे घे.
लागला.
गप रे का घ्या नाही मी काय करत गप.
नीट घ्या, नीट घ्या.
तिथं घे, आत घे, आत घे तिथं गोरं तिथं. का बाहेर बांधू रवायचं?
बाहेर बांधू.
गोरांच्या बशी बांधा म्हणजे जरा त्याला कळल ही. हो.
हो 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 गप.
हो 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 हो.
गप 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 हो गप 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 हो गप गप.
हो बांधा.
ए, एक काम कर मैदान इथं जा इथं इथं बांध इथं इथं बांध
मॅक ही चांगली का? ही मॅक चांगली.
नको.
बांधा बांधे नका करू.
इथं बांध. ही मॅक आहे का चांगली?
सोड रे तू.
हो हो हो.
मॅक आहे का ही चांगली? मॅक आहे का चांगली? थांब, एक कासरा बांधाची मेकला.
थांब थांब
मॅक आहे का ती चांगली?
थांब बाई.
कसं कासरं लावलेत बघा डोईला लावलेत कासरं.
दमदार एक मिनिट दम ए, दम एक मिनिट दम सोड सोड जरा एक मिनिट दाबून सोड.
सोड का ती सगळी सोड.
या डोईत लावलेत.
दम आता ही
सोड कुठं, थांब, एक बांध पहिलं कुठलं तरी.
दम जरा एक मिनिट आधी आपण मांडलं काय आपल्याला माहिती कळते.
का मी एका कुचके आहेत तू अडत्या बिडत्याला होईल सर्व लफड.
ए यार ते गायच्या इथं बांधणार सर, गायच्या मॅका चांगल्या ना.
वा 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 छान.
नाही नाही ते बी हलत्यात हो.
तू अजून व्हिडिओ बघ फक्त मग तुला कळेल.
मी लय ती.
ही
भिलय ते कधी आता आईपासून आणलंय ना.
हे पहिला आणि पण तसंच होता की.
अरे अख्खं वाटून पाय ना सप्पा सप्पा आदळतंय.
त्याने लागून घेतलेलेच.
माझ्या माझ्या तो कासरा माहिती बांध.
निघायला लागले वाटतं.
नको गुचल
धडका घेते वर टपाव चढलं 4-5 वेळा.
गाडीत तरी नशीब नाही आलं ती.
अहो अख्खी गाडी हलवत होत.
तिला बांधीला खाली बांध की ह्याच्या नाही रातभर सोडला तर राहू दे, शांत होतो.
डॉक्टरला मोकाची होईल त्याला इंजेक्शन ठोकली पाहिजे.
खाली बांधते आणि त्याच्या
अरे लगेच इंजेक्शन नको द्यायला. संध्याकाळी ना रे.
वाय जरा ते शांत होऊ द्या.
शांत होऊ दे जरा त्याला, शांत होऊ दे.
परत इंजेक्शन दिलं की उचल.
लय घाबरतोय तो.
काढ सोडून
नको एका घासऱ्यावर नाही धरून देणार.
नाही धरायचं नाही सोडायचं, शांत होऊ दे आता.
ती मॅक ती चांगली आहे का ती?
अरे बाबा गावणारच नाही, पळून गेलं तर होईल लपड सर्व. एक तर गय नाही.
दोन्ही का नाही त्याला आता तात्पुरतं.
ए चालूला असू दे.
त्या कासऱ्यात बांधणार नाही तुम्ही पण काय.
वरच लागून घेतोय त्याने.
लय सर्वीकडेच.
बरं गावाला त्याला तमाशा घालायची तिथं तर आहे ना.
गप गप गप.
हा, मलाच माहिती आहे.
अहो ताणतय ती माणसाला बी. त्यानं माणसंच बघितले नाही रे दुसरा.
तुझा भावाच घालवतोय.
इस्तू तर इस्तू काही सेम सेम काय कर.
आकाश बघ मारल.
मॅक आहे ना ती खरं चांगली.
हो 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 हो
सोड सोड तू.
लांब उभा
हो हो हो.
लांब बरा.
राहा, चला इथनं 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 चल इथनं चल इथनं चल.
खाया टाका त्याला जरा खाया. हो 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 हो
टप ठेव.
त्याचं नाव बिव नाही विचारलं मालकाला काय.
नाव ठेवलं नाही
तू ठेव की आता.
हो हो
मी. नाव लय वांगा
करंट ठेवा करंट.
हो
नाही करणं फिरण नाव लय भारी सुचवले आम्ही असताना. दरी दरी घ्या सांग त्याला.
शांत.
हो हो हो
हो गाडी आता ते आणलंय म्हणलं एवढं राहतं वय.
हो हो
हो हो हो हो.
हो हो हो.
लागा शिंगच लय लागले शिंगाला.
दुर्ग्या दुर्ग्या
हो हो.
नाही सालट निघाले यार, टपाव चढलं होतं 2-4 बारे.
आणि वर ही गेला असेल त्यानं चांगलं.
हम्म.
अरे ते पार असं डांबून बांधाय पाहिजे होतं पोटा बिटाला नालबंद बांधतो.
टप नको देऊ.
हो
नाही यार ते खाणार त्याला नाही जाता तशी खायची सवय.
नाही खाणार तो. ते उगाच टप सांडला म्हणजे द्याय.
बस चला तिकडं आता वाईट बसू तिकडं म्हणजे शांती येईल नाही तर.
घेतलेलं लागून मारा मेंदू
डोक्या बिकाला लागले.
तमाशाला किती गेला.